नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण T E T परीक्षेसाठी नागरिकशास्त्र व राज्यशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, भारतामध्ये कोणत्या समितीच्या शिफारशीवरून पंचायत राज्य अंमलात आले? योग्य पर्याय आहे एक, तर भारतामध्ये बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीवरून पंचायत राज्य अंमलात आले. प्रश्न क्रमांक दोन, पंचायत राज्य पद्धतीचा सर्वप्रथम स्वीकार करणारे राज्य खालीलपैकी कोणते? प्रश्न क्रमांक दोन, पंचायत राज्य पद्धतीचा सर्वप्रथम स्वीकार करणारे राज्य खालीलपैकी कोणते? योग्य पर्याय आहे चार, तर राजस्थान हे पंचायत राज्य पद्धतीचा सर्वप्रथम स्वीकार करणारे राज्य होय. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचाला कसे पदच्युत केले जाते? योग्य पर्याय आहे तीन, तर महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचाला एकूण सभासदांच्या दोन तृतीयांश बहुमताने पदच्युत केले जाते. प्रश्न क्रमांक चार, ग्रामपंचायत बरखास्त करण्याचा अधिकार कोणास आहे? योग्य पर्याय आहे चार, तर जिल्हा परिषदेच्या सल्ल्याने राज्य सरकारला ग्रामपंचायत बरखास्त करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पाच, ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते? योग्य पर्याय आहे चार, तर ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांची नेमणूक मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याद्वारे केली जाते. प्रश्न क्रमांक सहा, पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? योग्य पर्याय आहे तीन, तर पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या वेळी जवाहरलाल नेहरू हे भारताचे पंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक सात, ग्रामपंचायतीचे ऑडिट कोण करतो? योग्य पर्याय आहे तीन, तर लेखापरीक्षक हा ग्रामपंचायतीचे ऑडिट करतो. प्रश्न क्रमांक आठ, पंचायत समितीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? योग्य पर्याय आहे दोन, तर गटविकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव म्हणून काम पाहतो. प्रश्न क्रमांक नऊ, गटविकास अधिकाऱ्यांची नेमणूक कोण करतो? योग्य पर्याय आहे तीन, तर राज्य शासन हे गटविकास अधिकाऱ्याची नेमणूक करते.
प्रश्न क्रमांक दहा, रोजगार हमी योजनेचा मुख्य कोण असतो? योग्य पर्याय आहे दोन. तर जिल्हाधिकारी हा रोजगार हमी योजनेचा मुख्य असतो. प्रश्न क्रमांक अकरा, जिल्हा परिषदेचा शासकीय प्रशासन अधिकारी कोण असतो? योग्य पर्याय आहे दोन. तर मुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा शासकीय प्रशासन अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक बारा, जिल्हा परिषद को परिषद कोण बरखास्त करू शकते? योग्य पर्याय आहे तीन. तर राज्य सरकार हे जिल्हा परिषद बरखास्त करू शकते. प्रश्न क्रमांक तेरा, पंचायत समितीचे मुख्य कार्य कोणते? योग्य पर्याय आहे चार. तर विकास योजनांचा आराखडा तयार करणे हे पंचायत समितीचे मुख्य कार्य होय. प्रश्न क्रमांक चौदा, जिल्हा परिषदेत कोणत्या समितीचा प्रमुख मागासवर्गीय असतो? योग्य पर्याय आहे एक. तर जिल्हा परिषदेत समाज कल्याण समितीचा प्रमुख मागासवर्गीय असतो. प्रश्न क्रमांक पंधरा, जिल्हा निधीतून पैसे काढणे आणि त्याचे वाटप करणे हे डॅश डॅश यांचे कर्तव्य आहे. योग्य पर्याय आहे दोन. तर जिल्हा निधीतून पैसे काढणे आणि त्याचे वाटप करणे हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे कर्तव्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा, जमीन महसुलाचा किती टक्के भाग जिल्हा परिषदेला राज्य शासनातर्फे दिला जातो? योग्य पर्याय आहे तीन. तर जमीन महसुलाचा सत्तर टक्के भाग जिल्हा परिषदेला राज्य शासनातर्फे दिला जातो. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रात नवे महसुली वर्ष डॅश डॅश रोजी सुरू झाले. योग्य पर्याय आहे दोन. तर महाराष्ट्रात नवे महसुली वर्ष एक ऑगस्ट रोजी सुरू होते. प्रश्न क्रमांक अठरा, नवीन राज्याची निर्मिती करण्याचा किंवा कोणत्याही राज्याची सीमाक्षेत्र बदलविण्याचा अधिकार कुणाला आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर नवीन राज्याची निर्मिती करण्याचा किंवा कोणत्याही राज्याची सीमाक्षेत्र बदलवण्याचा अधिकार संसदेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, राज्यसभेचे डॅश डॅश सभासद दर दोन वर्षांनी निवृत्त होतात. योग्य पर्याय आहे तीन. तर राज्यसभेचे एक तृतीयांश सभासद दर दोन वर्षांनी निवृत्त होतात. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत विधानसभेचा कार्यकाल एका वर्षाकरिता वाढविता येतो? योग्य पर्याय आहे दोन. तर राष्ट्रीय आणीबाणी चालू असताना विधानसभेचा कार्यकाल एका वर्षाकरिता वाढविता येतो.
प्रश्न क्रमांक एकवीस, केंद्रशासित प्रदेशाचे घटनात्मक प्रमुख कोण असतात? योग्य पर्याय आहे दोन. तर राष्ट्रपती हे केंद्रशासित शासित प्रदेशाचे घटनात्मक प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक बावीस, संविधानातील कोणत्या कलमानुसार हिंदी भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर कलम तीनशे त्रेचाळीसनुसार हिंदी भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, समवर्ती सूचीवर कायदा करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर समवर्ती सूचीवर कायदा करण्याचा अधिकार केंद्र व राज्य दोघांना आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार संविधानात पक्षांतर विरोधी कायदा समाविष्ट करण्यात आला? योग्य पर्याय आहे दोन. तर बावन्नाव्या घटना दुरुस्तीनुसार संविधानात पक्षांतर विरोधी कायदा समाविष्ट करण्यात आला. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतीय नागरिकत्वाचा कायदा कोणत्या वर्षी पास करण्यात आला? योग्य पर्याय आहे तीन. तर एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतीय नागरिकत्वाचा कायदा पास करण्यात आला. प्रश्न क्रमांक सव्वीस, संसदेत विशेष बहुमताने करण्यात येणाऱ्या घटना दुरुस्तीकरिता डॅश डॅश बहुमताची गरज असते. योग्य पर्याय आहे तीन. तर संसदेत विशेष बहुमताने करण्यात येणाऱ्या घटना दुरुस्तीकरिता दोन तृतीयांश बहुमताची गरज असते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कायदा करण्याची जबाबदारी कुणाची आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर कायदा करण्याची जबाबदारी ही संसदेची आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलावण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलावण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, निवडणूक आयोगाच्या अध्यक्षाचा कालावधी किती वर्षाचा आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर निवडणूक आयोगाच्या अध्यक्षाचा कालावधी सहा वर्षांचा आहे.
प्रश्न क्रमांक तीस. राष्ट्रपतीवर महाभियोग खटला भरण्यासाठी संसदेच्या कोणत्याही एका सभागृहात सादर करण्यात येणाऱ्या आरोपपत्रावर किमान डॅश डॅश सभासदांच्या सह्या असणे आवश्यक आहे. योग्य पर्याय आहे एक. तर राष्ट्रपतीवर महाभियोग खटला भरण्यासाठी संसदेच्या कोणत्याही एका सभागृहात सादर करण्यात येणाऱ्या आरोपपत्रावर किमान एक चतुर्थांश सभासदांच्या सह्या असणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस. राष्ट्राचा वास्तविक शासक म्हणून कोण ओळखले जातात? योग्य पर्याय आहे दोन. तर राष्ट्राचा वास्तविक शासक म्हणून पंतप्रधान ओळखले जातात. प्रश्न क्रमांक बत्तीस. लोकसभेकडून राज्यसभेला सामान्य विधेय विधेयक मिळाल्यापासून ते किती दिवस लांबणीवर टाकता येते? योग्य पर्याय आहे तीन. सॉरी योग्य पर्याय आहे चार. तर लोकसभेकडून राज्यसभेला सामान्य विधेयक मिळाल्यापासून ते सहा महिन्यांच्या सहा महिने दिवस लांबणीवर टाकता येते. प्रश्न क्रमांक तेहतीस. विधानसभेत प्रस्तुत करण्यात आलेले विधेयक धनविषयक आहे किंवा नाही यावर निर्णय कोण देतो? योग्य पर्याय आहे तीन. तर विधानसभेत प्रस्तुत करण्यात आलेले विधेयक धनविषयक आहे किंवा नाही यावर निर्णय विधानसभा सभापती देतो. प्रश्न क्रमांक चौतीस. संसदीय समित्यांचे पदाधिकारी नेमण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर संसदीय समित्यांचे पदाधिकारी नेमण्याचा अधिकार सभापतीला आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस. संविधानातील कलमांचा अर्थ लावण्याची जबाबदारी कुणाची आहे? योग्य पर्याय आहे चार. तर संविधानातील कलमांचा अर्थ लावण्याची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाची आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस. संसदेने केलेला एखादा कायदा घटनाविरोधी असेल तर तो रद्द करण्याचा अधिकार कोणाला आहे?
योग्य पर्याय आहे तीन. तर संसदेने केलेला एखादा कायदा घटनाविरोधी असेल तर तो रद्द करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयास आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, राज्यपाल कोणत्या गृहाचा सभासद असतो? योग्य पर्याय आहे चार, कोणत्याही नाही. तर राज्यपाल कोणत्याही गृहाचा सभासद नसतो. राज्यपाल हे भारतीय राज्याचे घटनात्मक असतात. ते राष्ट्रपतींवर नियुक्त केले जातात, राष्ट्रपतींद्वारे. प्रश्न क्रमांक अडतीस, राज्याचा संचित निधी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? योग्य पर्याय आहे एक. तर राज्याचा संचित निधी हा राज्यपालांच्या नियंत्रणाखाली असतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, पंतप्रधान हे खालीलपैकी कोणत्या आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? योग्य पर्याय आहे दोन. तर पंतप्रधान हे योजना आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक चाळीस, घटनात्मक बाब तपासण्यासाठी किमान किती न्यायाधीशांचे घटनापीठ स्थापन केले जाते? योग्य पर्याय आहे दोन. तर घटनात्मक बाब तपासण्यासाठी किमान पाच न्यायाधीशांचे घटनापीठ स्थापन केले जाते. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, संसदेत राष्ट्राच्या संरक्षण विषयक बाबींबद्दल कोण जबाबदार असतो? योग्य पर्याय आहे तीन. तर संसदेत राष्ट्राच्या संरक्षण विषयक बाबीबद्दल संरक्षण मंत्री हा जबाबदार असतो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, निवडणूक आयोगाचा दर्जा कोणत्या प्रकारातील आहे? योग्य पर्याय आहे एक. तर निवडणूक आयोगाचा दर्जा हा संविधानात्मक या प्रकारातील आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, राज्यसूचीमध्ये एकूण किती विषयांचा समावेश होतो? योग्य पर्याय आहे तीन. तर राज्यसूचीमध्ये एकूण एकसष्ट विषयांचा समावेश होतो. तर राज्यसूचीमध्ये सध्या एकसष्ट विषयांचा समावेश होतो, तर मूळ संविधानात हे प्रमाण सहासष्ट होते. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, केंद्रसूचीमध्ये किती विषयांचा समावेश आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर केंद्रसूचीमध्ये शंभर विषयांचा समावेश आहे. तर सुरुवातीला हे विषय सत्त्याण्णव होते.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. जर एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट चालू असेल तर त्या राज्याचा अर्थसंकल्प कोण मंजूर करते? योग्य पर्याय आहे चार. तर जर एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट चालू असेल तर त्या राज्याचा अर्थसंकल्प संसद मंजूर करते. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. एखाद्या मंत्र्याला पदच्युत करण्यासंबंधीचा सल्ला राष्ट्रपतीला कोण देतो? योग्य पर्याय आहे दोन. तर एखाद्या मंत्र्याला पदच्युत करण्यासंबंधीचा सल्ला राष्ट्रपतीला पंतप्रधान देतो. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे चार. तर घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. संविधानाने लोकसेवा आयोगाकडे कोणती जबाबदारी सोपविली आहे? योग्य पर्याय आहे एक. तर शासकीय सेवेकरिता स्पर्धा परीक्षा घेणे ही जबाबदारी संविधानाने लोकसेवा आयोगाकडे सोपविली आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. नागरिकांच्या मूलभूत हक्काचे संरक्षक म्हणून कोणते न्यायालय ओळखले जाते? योग्य पर्याय आहे एक. तर नागरिकांच्या मूलभूत हक्काचे संरक्षक म्हणून सर्वोच्च न्यायालय ओळखले जाते. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. लोकसभेतील डॅश डॅश प्रतिनिधीची नियुक्ती करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे. योग्य पर्याय आहे एक. तर लोकसभेतील अँग्लो इंडियन समाजाच्या प्रतिनिधीची नियुक्ती करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.